जाऊ नका, थांबा, गडबड करू नका.
संकट कधीच कोणाला सांगून येत नाही हे आपल्या सर्वांना तर माहितीच आहे.
गावाकडे चला हो सोयरे, थांबा थांबा सोयरे, अपघात आहे एक माझा, जाऊ नका, पाणी जास्त आहे सोयरे, वापस या सोयरे, वापस ये, मी रोजचा हो, गावातला हो, अरे बाबा वापस ये.
अशीच घटना एका युवकासमोर घडलेली आहे. बघा, समोर पाण्याचा समोर भरपूर पाणी दिसताना देखील त्या तरुणाने पाण्यामध्ये गाडी घालण्याचं धाडस केलं आणि शेवटी त्या तरुणाला स्वतःचा जीव गमवावा लागला.
बघू शकता मित्रांनो, हा कवडीचा मित्र आहे. मी त्याला परिचय विचारला पण तो ऐकायचं काय नाव घेत नाही.
तर संपूर्ण तरुणांना माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की सर्वच ठिकाणी बघा, पावसाळ्याची पावसाळा सुरू झाल्यासारखं पाणी साचत आहे.
आणि लोक म्हणतात की तुम्ही व्हिडिओ घेऊस त्याला वाचवायला पाहिजे होतं, पण तो घाटावर होता त्यावेळेसच मी त्याला खूप समजावून सांगण्याचे प्रयत्न केले. पण आता बघू शकता आपण की तो पाण्यामध्ये गेलेले आहेत आणि मी.
भरपूर ठिकाणी पाण्याचा प्रवाह खूप मोठ्या वेगाने आहे. करमाळ्यासारख्या ठिकाणी तर ढगफुटी झालेली आहे. सोलापूर, सातारा या जिल्ह्याला अक्षरशः पावसाने झोडपून काढलेलं आहे. काही ठिकाणी ढगफुटी झालेली आहे. अशामध्येच एका ठिकाणी नाल्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी आलं होतं आणि त्या तरुणाला घराकडे जायचं होतं. त्याने घराकडे जाताना थोडा वेळ थांबण्याचा सुद्धा प्रयत्न केला नाही. त्याने त्या चालू पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये गाडी घातली आणि क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, हा एक व्हायरल व्हिडिओ आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. त्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न करण्यासाठी सुद्धा कोणी पुढं आलं नाही, कारण की पाण्याचा वेग खूप जास्त होता आणि त्या तरुणाने जाणून बुजून या वाहत्या पाण्यामध्ये गाडी घातली, त्यामुळे क्षणातच त्याचं सर्व उध्वस्त झालं. अगदी शेवटच्या टोकाला गेल्यानंतर त्या तरुणाला स्वतःचा जीव गमवावा लागला. आणि तरुणाने बघा कशा पद्धतीने गाडी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु शेवटी ती गाडीसुद्धा त्याच्या हातातून निसटलेली आहे आणि तरुणाचा सुद्धा याच्यामध्ये जीव जात जात वाचलेला आहे. एकदा तो तरुण खाली पडला, गाडी उचलण्याचा त्याने खूप प्रयत्न केला, परंतु गाडी आणि पाण्याचा वेग याला तो आवरू शकला नाही. शेवटी त्याला ना इलाजाने गाडी सोडावी लागली आणि स्वतःचा जीव वाचवावा लागला. बघा, सर्वच ठिकाणी अशा पद्धतीने ह्या घटना घडत आहेत. ही तरुण पिढी आता तरुण पिढींना माझी एकच विनंती आहे की अशा पद्धतीने वाहत्या पाण्यामध्ये गाडी घालण्याचा प्रयत्न करू नका किंवा प्रवास.